दोन हजार चोवीस हे साल खऱ्या अर्थाने सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचं आहे. यावर्षी मार्च एप्रिलमध्ये देशात लोकसभा निवडणूक होते, त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभा आणि नंतर मुंबई पुण्यासह इतर महानगरपालिकांच्या रखडलेल्या निवडणुका होतील. त्यामुळं संपूर्ण वर्ष राजकारणाचा रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. याचा ट्रेलर आपल्याला दोन हजार तेवीसच्या शेवटी तीस डिसेंबरलाच महाविकास आघाडी सरकारनं पुण्यात आयोजित केलेल्या शेतकरी आक्रोश मोर्चावेळी सांगता सभेवेळी पाहायला मिळाला. या सभेत ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधला आणि राऊतांच्या टीकेवर बोलताना अजित पवारांनी खरमरीत उत्तर दिले आणि दोघांमधला शाब्दिक वाद मिटताना दिसत नाही, तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीनं शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाची सांगता सभा पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पार पडली. या सभेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, ठाकरे गटाचे खासदार sanjay raut, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी बोलताना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी थेट महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर निशाणा साधला. शेरोशायरीच्या अंदाजात राऊतांनी हवा बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी संभालो उड जाएगी असं म्हणत अजित पवारांना टोला लगावला.
हवा बहुत तेज चल रहा है अजितराव, टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
संजय राऊतांनी केलेल्या टीकेवर उपमुख्यमंत्री अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता अजित पवारांनी मिश्किल भाषेत संजय राऊतांवर पलटवार केला आणि सोम्या गोम्यांनी केलेल्या टीकेला आपण उत्तर देत नाही असं म्हणलं.
ए उद्या सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी देत नाही.
अजित पवारांनी दिलेल्या प्रत्युत्तरावर खासदार संजय राऊतांनी पुन्हा प्रतिक्रिया दिली आणि अजित पवारांसह भाजपवरही जोरदार निशाणा साधला. अजित पवारांचे सोम्या गोम्या सध्या दिल्लीत असल्याचा हल्लाबोल संजय राऊतांनी यावेळी केला. सोबतच संजय राऊतांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना अनुसरून अजित पवारांना थेट आव्हान दिलं.
त्यांचे त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का. <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नये.
आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीसला कळेल, हे मी वारंवार सांगतो आहे.
दरम्यान दोन हजार चोवीसच्या अगदी सुरुवातीला महाराष्ट्रातील दोन प्रमुख नेत्यांमध्ये रंगलेल्या या कलगीतुऱ्यावरून आता पुढील वर्षातील राजकीय आखाड्यात रंगणाऱ्या कुस्तीचा एक ट्रेलर महाराष्ट्रातील जनतेला पाहायला मिळालाय. यामुळेच यंदाच्या वर्षी हे निवडणुकांसोबतचं राजकारणात रंगणारं वाकयुद्ध आपल्याला पाहायला मिळतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तिथं for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. धन्यवाद.